दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणात एक मोठी अपडेट आली आहे. दिशाच्या वडिलांनी या प्रकरणाची सीबीआय चौकशी आणि आदित्य ठाकरेंविरुद्ध FIR दाखल करण्याची मागणी केली आहे. सोबतच दोन बॉलिवूड अभिनेत्यांवरही त्यांनी आरोप केले. सुशांत सिंह राजपूतची एक्स मॅनेजर दिशा सालियनच्या वडिलांनी आपल्या मुलीच्या मृत्यूची चौकशी सीबीआयकडे सोपवण्याची विनंती केली आहे. त्यांनी बुधवारी 19 मार्चला मुंबई उच्च न्यायालयात या संदर्भात याचिका दाखल केली आहे. याचिकेत दिशा सालियनच्या वडिलांनी शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्याविरुद्ध FIR नोंदवण्याची मागणीही केली आहे. दिशावर सामूहिक बलात्कार करण्यात आला आणि नंतर तिची हत्या करण्यात आली असा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. सुमारे 3 वर्षांपूर्वी भाजप नेते नितेश राणे यांनी दिशा सालियनवर सामूहिक बलात्कार करून नंतर तिची हत्या केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर दिशाच्या आई आणि वडिलांनी नितेश राणेंविरुद्ध खटला दाखल केला होता. ते म्हणाले होते की नितेश राणे त्यांच्या मुलीला बदनाम करण्याचं षडयंत्र करतात, पण आता दिशाच्या बाबांनी युटर्न घेतलाय आणि त्यांनी मुलीच्या मृत्यूची नव्यानं चौकशी करण्याची मागणी केली आहे, कारण त्यांना घरात नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं आणि पोलिसांनी सादर केलेले पुरावे खरे मानण्यास भाग पाडलं होतं. 8 जून 2020ला मुंबईतील मालाड येथील इमारतीच्या 8व्या मजल्यावरून पडून दिशा सालियनचा मृत्यू झाला. यावेळी पोलिसांनी याला आत्महत्येचं प्रकरण म्हटलं होतं. दिशाच्या पालकांनीही तपासावर समाधान व्यक्त केलं आणि ते आत्महत्येचं प्रकरण मानलं, पण आता सामूहिक बलात्कारानंतर तिची हत्या झाल्याचं त्यांनी म्हटलंय. दिशाच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेत मुंबई पोलीस, तत्कालीन महापौर किशोरी पेडणेकर, अभिनेता डिनो मारिया आणि सूरज पांचोली यांच्यावरही गंभीर आरोप करण्यात आलेत. दिशाच्या वडिलांनी असा आरोपही केलाय की मुंबई पोलीस आणि किशोरी पेडणेकर यांनी त्यांची दिशाभूल केली आणि त्यांच्यावर दबाव आणला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.